राज्यातील फूल उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये प्लास्टिक फुलांना बंदी घालण्यात आलेली आहे. अनेक वेळा कृत्रिम फुलांनी या नैसर्गिक फुलांचे बाजारभाव कमी झाल्याने शेतकरी मात्र अडचणीत सापडला होता. हीच बाब लक्षामध्ये घेत महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्रामध्ये कृत्रिम फुलांवरती, प्लास्टिक फुलांवरती बंदी घालण्यात आली आहे. या बंदीमुळे सर्व शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण होत आहे. सणासुदींच्या दिवसामध्ये या फुलांची मोठ्या प्रमाणात आवक होते, त्यामुळे फुलांचे दर पडले जातात आणि शेतकऱ्यांना फुलेही रस्त्यावरती फेकावी लागतात. म्हणूनच याच्यावरती ही बंदी कायम राहावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांच्या वतीने केली जात आहे.
सरकारने सर्व कृत्रिम फुलांवरती महाराष्ट्र राज्यामध्ये बंदी घातलेली आहे. हा अत्यंत स्वागतार्ह निर्णय आज या ठिकाणी राज्य सरकारने घेतला. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सरकारचं आणि या महायुती सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभारी मानतो.
पण आपण जर पाहायला गेलं.